नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो फिरायला. बघू शकता, <laughs> छोटी पोरगी बघू शकता, कुरकुरे खाणारी.
माणसं आहेत पुढं, ओ.
<laughs> कुरकुरे खाते. दाखव ना एक बार, दाखव ना कुरकुरे तुझं. तेच कुरकुरे दाखव की, दाखव म्हण की. <laughs> बारकी पोरगी बघू शकता, कुरकुरे खाते अजून पण. दाख
असं काही नाहीये, मी खात नाहीये, उगाचच फसू नका.
दाखव ना कुरकुरे तर दाखव.
जा ना.
हा, आयला सर्व कचरा ऐकणार आहे. चल की की पुढे कुठं थांबाय?
भाजीपाला नाही द्यायचा.
पूर्ण कचरा आहे इकडे. तेच कुठं चाललेस? हा,
कोणत्या रस्त्याने जाशील? कचऱ्याच्या इथं फिरायला नाही.
तुला कुठं जायचं?
विचार करा नाही, काय किती घाण टाकतंय.
तुला कुठं जायचं?
भाजीला चाललोय ना, य- इकडे कचऱ्याच्या इकडे घेऊन आल्या.
मग इकडे चल ना, मग इकडे चल ना.
येड्यासारखं कचऱ्याच्या इकडे आणले.
माझा कचरा आहे तिकडे, मला थोडी माहिती आहे इकडे कचरा आहे.
हं, कचरा होता, माहिती नाही, माहिती होतं तुम्हाला.
कुरकुर दाखव की.
शा- शांत बसा ना.
<laughs> पण दाखव ना कुरकुर, काय होते दाखव ना, दाखव कुरकुर. त्याच्याशी कुरकुर दाखव की.
ऐक.